मित्रांनो नमस्कार, मी अनिल महादेवराव शिवणकर, सहाय्यक शिक्षक. आजचा व्हिडिओ म्हणजे महाराष्ट्रातील तमाम शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण आजच्या व्हिडिओचा विषय आहे वैद्यकीय देयकाच्या प्रतिपूर्ती योजनेचा लाभ हा कुणाला मिळतो आणि कुटुंबातील कुठली सदस्य या योजनेसाठी पात्र आहे. म्हणून मित्र हो, व्हिडिओ पूर्ण ऐका. माझ्या Anil M Shivankar YouTube channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ही हात जोडून आपणास नम्र विनंती. मित्र हो, हात जोडून विनंती करतो की महाराष्ट्रातील माझ्या कुठल्या शिक्षक बांधवांना व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा आजार होऊ नये, त्यांचं आरोग्य, तुमचं आरोग्य निरोगी राहो, सुदृढ राहो, दूर दूरपर्यंत कुठलाही आजार तुम्हाला होऊ नये हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. परंतु आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट आपल्या हातात नसते, नियतीसमोर कुणाचं चालत नाही, कधी कुणाच्या आयुष्यामध्ये कसा प्रसंग येईल काही माहिती नसते. म्हणून आपल्या ज्ञानामध्ये फक्त भर घालण्यासाठी आपल्याला माहिती असायला पाहिजे. म्हणून मी आज वैद्यकीय देयकाच्या प्रतिपूर्ती योजनेबद्दल मी थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करत आहे. खरं म्हणजे वैद्यकीय देयकाची प्रतिपूर्ती योजना ही कुणाला लागू आहे हे आपण आधी समजून घेतलं पाहिजे. महाराष्ट्रातील 100% अनुदानित शाळा व त्या अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी. नंबर 2, महाराष्ट्रातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा म्हणजे बऱ्याच लोकांना प्रश्नाची म्हणजे नेमका कोणत्या, सर्व जिल्हा परिषदेच्या शाळा. आणि 2019 पासून नगर परिषदा, महानगरपालिका, नगरपालिकेतील शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनाही वैद्यकीय देयकाच्या प्रतिपूर्ती योजनेचा लाभ सुरू झालेला आहे. म्हणजे आजच्या घडीला सर्व अनुदानित 100% अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वैद्यकीय देयकाच्या प्रतिपूर्तीच्या योजनेचा लाभ आहे, अनुज्ञेय आहे. आता कुणाला नाही तेही आपण समजून घेतलं पाहिजे. अंशतः अनुदानित शाळा 20%, 40%, 60%, 80% या अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वैद्यकीय देयकाच्या प्रतिपूर्तीचा लाभ अद्यापही सुरू झालेला नाही. लवकरच तो सुरू होणार आहे, सुरू झाला पाहिजे. याच्यासाठी मी देखील परमेश्वराला प्रार्थना करतो आणि यात देखील आमचे प्रयत्न सुरू आहे. मित्र हो, आता नंतरचा प्रश्न आपल्या डोक्यामध्ये येतो, कोणते कर्मचारी लाभार्थी आहे झालं, पण कर्मचाऱ्याच्या कुटुंबातील कुणाकुणाचा लाभ आपण घेऊ शकतो. आता कर्मचाऱ्याच्या कुटुंबातील सर्वात महत्वाचं 2 ऑगस्ट 2019 पासून कर्मचाऱ्याची घटस्फोटित बहीण, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे, असं मी म्हणत नाही, महाराष्ट्र शासनाचा सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय आहे 2 ऑगस्ट 2019चा, ज्याच्यामध्ये स्पष्ट तरतूद केलेली आहे, कर्मचाऱ्याची घटस्फोटित बहीण किंवा अविवाहित बहीण हिचंही वैद्यकीय देयक तो कर्मचारी सबमिट करू शकतो. तिच्या आजारावर केलेला खर्च त्याला जे काही प्रमाण शिक्षण विभागातून मिळण्याचं असेल रिइम्बर्समेंटचं, त्या प्रमाणात त्याला ते रिइम्बर्समेंट होऊ शकते. म्हणजे घटस्फोटित बहीण किंवा अविवाहित बहीण सोबत त्या कर्मचाऱ्याची अपत्ये, नंतर कर्मचाऱ्याचे आई वडील, कर्मचारी पुरुष असेल तर पत्नी आणि कर्मचारी महिला असेल तर तिचा पती, हे कुठल्याही वैद्यकीय देयकाच्या प्रतिपूर्तीसाठी लाभासाठी पात्र असलेले कुटुंबातले सदस्य आहेत. आता स्पेशली आपण महिला कर्मचाऱ्याबद्दल बोलूया. महिला कर्मचाऱ्यांना म्हणजे शिक्षिकेला, जी महिला शिक्षक असेल तिला आपल्या आई वडिलांचाही विकल्प घेता येतो, तसेच आपल्या सासू सासऱ्यांचाही विकल्प घेता येतो. पण तसं त्यांनी, त्या महिला कर्मचाऱ्यांनी सेवा पुस्तिकेमध्ये मी वैद्यकीय देयकाच्या प्रतिपूर्तीचा विकल्प माझे आई वडील किंवा माझे सासू सासरे राहतील असं सेवा पुस्तिकेमध्ये विकल्प घेतला पाहिजे, तरच तिला सासू सासऱ्यांचा नाहीतर तिच्या आईवडिलांचाही वैद्यकीय देयकचं मेडिकल रिइम्बर्समेंट तिला मिळू शकते. मित्र हो, 29 प्रकारचे आजार आहेत. MEPS rules 1981 मध्ये क्षयरोग, कर्करोग, कुष्ठरोग याची तरतूद मेडिकल रिइम्बर्समेंटसाठी केलेली आहे. आज आपण कोण कोण पात्र आहे याचाच आपण अभ्यास केलेला आहे, त्याच्यावरच आपण व्हिडिओ तयार करतो आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मात्र आपण कोणते आजार आहे त्याचा डिटेल अभ्यास करू आणि मेडिकल रिइम्बर्समेंट मिळवून घेण्याची काय पद्धत आहे त्याच्यावरही आपण व्हिडिओ तयार करू. म्हणून माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पोहोचवा. सुदृढ राहा, निरोगी राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही आपणास हात जोडून नम्र विनंती. धन्यवाद.